दे नवरात्र उत्सव चा- सुरू झाला असून आज दुसरी माळ आहे. तर आज आपण दौंड तालुक्यातील गिरीम गावामध्ये आहोत. देवीचं मंदिर आहे. तर अ, पद्मावती देवीच्या मंदिराविषयी आपल्या बरोबर काही ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
तर हे स्थान आहे ना पुरातन आहे. ह्याला गावठी भाषेत दुर्ग म्हणतात, आम्ही गुरु दुर्ग म्हणतो, पण दुर्ग दुर्ग म्हणजे किल्ला, किल्ल्याचा किल्लाच आहे हा. तर आमचे आजोबा वगैरे सांगायचे की इथं सैन्याचा तळ होता, हत्ती घोडे होते. दुर् दुर्ग म्हणजे किल्ला. तर असे आमचे आजोबा सांगायचे.
आपण काय सांगाल?
हे पुरातनच मंदिर आहे ना पद्माचं. इथं प- पूर्वी हे निघायचे नाही का भांडी, कार्याची भांडी निघायची पूर्वी.
बारवतून ज्यावेळेस गाव बाहेर होतं, ज्यावेळेस गाव बाहेर निघायचं ना त्यावेळेस ह्या बारवतून भांडे बिंडे जेव्हा ते गाव कोसात लोक राहायची इथं, इथं जेवण करायचे आणि भांडे सोडून जायचे.
हा, भांडी.
हे ते गडप होत होते भांडे. पूर्वीचा इतिहास आहे.
या गावामध्ये पुजारी म्हणून आहे. माझे नाव अशोक महादेव क्षीरसागर, कंसामध्ये गुरव आहे. तर आमच्या चार पिढ्या या गावामध्ये झालेल्या आहेत. तर आम्ही पद्मावतीची पूजा करतो, मनभावे पूजा करतो. या ठिकाणी जे गु- जागृत देवस्थान आहे, जो कोणी या देवीची सेवा करेल त्याला फार पुण्य लाभतं, असं या देवीचं महत्त्व आहे. आणि ह्या गावामध्ये ग्रामस्थ आणि सरपंच, उपसरपंच, चेअरमन जे काय ग्रामस्थ आहेत हे सर्व या देवाची झटून पूजा करतात पद्मावतीचे. आणि फार मोठे कार्यक्रम या ठिकाणी साजरे करतात. हे शिंगटे डॉक्टर आहेत या ठिकाणी, बरेचसे खर्च बी करतात ते आणि चांगला खर्च करतात. गावकरी सुद्धा इथं भरपूर खर्च करून फार उत्पन्न वाढवलेलं आहे या देवाचं. आणि या ठिकाणी चिंचची वगैरे झाडं आहेत पूर्वी आलेली, या ठिकाणी सुद्धा उत्पन्न भरपूर मिळतं. या ठिकाणी जमीन सुद्धा आहे पद्मावतीची, तिचंही उत्पन्न भरपूर मिळतं गावाला. आणि गावाचे फार मोठी व्यवस्था या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी जुनी बारव आहे. तर या बारवामध्ये पूर्वी असे म्हणत होते लोक की चिठ्ठी लिहून जर टाकली तर ह्या यामध्ये भांडी मिळायची. मला पंचवीस ताटं, पंचवीस तांबे, पंचवीस फुलपात्रे असे पाहिजेत. असे चिठ्ठी आत टाकली की ते भांडे बरोबर वर यायचे आणि तो ग्रामस्थ ते भांडे घेऊन जाणार आणि त्याचा कार्यक्रम करणार आणि ते भांडे परत आणून त्यातमध्ये सोडणार, असं या ठिकाणचं तत्व आहे. परंतु काही काळापूर्वी काही कुणीतरी एखादं भांडं चोरलं किंवा काय झालं असेल ते देवाला माहिती, तर ते बंद झालं ना. त्या ठिकाणी फार चांगला कार्यक्रम चालत होता आणि आताही मोठा कार्यक्रम या ठिकाणी उत्सव चाललेला आहे. कार्यक्रम रोज भरपूर होतो या ठिकाणी. महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी चालू आहे आणि लोक प्रसादासाठी सुद्धा या ठिकाणी येतात. या पद्मावतीचा होम सुद्धा मोठ्या कार्यक्रमामध्ये चालू असतो.
चाललं म्हणजे पद्मावती देवस्थान हे जबरदस्त ही आहे. भाविक लोक येतात. नवरात्रात चांगला प्र पद्धतीने उत्सव साजरा होतो. इथं बारव आहे, बारव शेजारी एक विहीर आहे, विहिरीच्या शेजारी एक परत आड आहे. इथं शेती आहे. आणि पहिले सांगत होते, जुनी लोक सांगतात, ह्या बारवत काय कार्यक्रम असेल, कुणाला भांडी कार्यक्रमासाठी लागत असेल तर ती भांडी मिळायची आणि कार्यक्रम झाल्यावर परत ते भांडी आणून तिथे ठेवली की ते बारवामध्ये गायब व्हायची परत. असा इतिहास आहे इथला. हे गिरीम गाव आहे, गिरीम दौंड तालुक्यातले, पुणे.
पद्मावती मंदिराविषयी इथले गुरव आणि ग्रामस्थांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर या देवीचा इतिहास खूप जुना आणि ऐतिहासिक असून Maharashtrachya Batamyaसाठी मी संतोष जाधव, दौंड.